Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सराईत गुन्हेगाराला जेरबंद करून 2 गुन्हे उघडकीस आणून 70,000 रोख रक्कम केली जप्त. 21 ते 22 एप्रिल दरम्यान मौजे बरूर, तालुका दक्षिण सोलापूर येथे अज्ञात चोरट्यांनी फिर्यादीचे घराचे कडीकोयंडा तोडून घरात प्रवेश करून घरातील सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण 8,55,000 रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला होता. त्यामुळे साहेबलाल हुसेन शेख यांनी या संदर्भात मंद्रुप पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केले होते. पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक हिम्मत जाधव यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांना सदर गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशावरून पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांनी गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत शेळके व त्यांचे पथक मोहोळ शहरात हजर असताना त्यांना त्यांची गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मौजे बरूर, तालुका दक्षिण सोलापूर येथील घरफोडीचा गुन्हा हा रेकॉर्डवरील विविध 12 गुन्ह्यामध्ये फायजी असलेला आरोपी याने त्याच्या इतर साथीदारासोबत केला असून तो सध्या मोहोळ येथील ST stand परिसरामध्ये असल्याची बातमी मिळाली. त्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत शेळके व त्यांचे पथक मोहोळ ST stand परिसरात जाऊन त्यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे मौजे बरूर येथील घरफोडी संदर्भात विचारपूस करता त्याने सदरचा गुन्हा त्याच्या साथीदारासह केल्याचे सांगितले. त्याच्याकडे आणखीन कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने मौजे औराद, कंदलगाव, गुंजेगाव, भंडारकवठे, टाकळी, आटपाडी, सांगली इत्यादी ठिकाणी घरफोडी, चोरी आणि मोटरसायकल चोरी केल्याचे सांगितले. त्याच्याकडून बरूर येथील घरफोडी चोरी गुन्ह्यातील चोरीस गेलेली रोख रक्कमपैकी 70,000 रोख रक्कम हस्तगत करण्यात आले. त्यास मंद्रुप पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक हिम्मत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत शेळके, सहाय्यक फौजदार ख्वाजा मुजावर, पोलीस अंमलदार नारायण गोलेकर, प्रकाश कारटकर, धनाजी गाडे आदींनी केली आहे.